इकडे आहे कोलिन बाय.
कशी दिसते?
सोब्याची.
रेशम की डोरी से.
हॅलो.
थांब ना, उलटावाला.
कशा भांडतान बघा. सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या न्यू ब्लॉगमध्ये. Sameer Mali या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप खूप सारा ब्रेक घेतला आपण, कारण की खूप दिवस झाले आपले ब्लॉग पण आले ना आणि काय करताच आला नाही, कुठे गेलो नाही जास्त. तर आज आहे नारळी पौर्णिमा आणि आज आपण चाललोय विधीताईच्या पार्लरमध्ये. तिथे मम्मी आहे, तिकडे बघूया, तिथून जाऊया गणेश घाटावर. ते गणेश घाटावर जाऊन बघूया कोण कोण भेटतोय, तुम्हाला दाखवतो. आणि आता आपण इकडे पोचलेलो आहे, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे विधीताईच्या पार्लरमध्ये. आणि इकडे मम्मीची चालू आहे तयारी. ही आहे विधीताई.
हाय.
आणि आपली हा.
विधीताई नाही. ही विधीताई नाही.
मग?
मी योगिता आहे.
आणि आपली इकडे आहे कोलिन बाय.
कशी दिसते?
सोब्याची.
सोन्याची.
चला, आता आपण जाऊया गणेश घाटावर, तिकडे बघूया.
पहिले बायका तसं नाही येऊ दे.
हा.
आपणच चालूया, नाही तर टाकून जाऊ, लेट झालं तर टाकून जाऊ.
तर आता भाई दादा सा पप्पाचा येतात सर्व, मग आपण सर्व जाऊया गणेश घाटावर, बघूया तिकडे काय होतंय. चलो, आम्ही इकडे पोहोचलेलो आहे. आवाज येईल का नाही माहिती नाही, खूप गर्दी आहे इकडे, खूप गर्दी आहे, खूप नाचतात वगैरे. हा. मम्मी, पाऊस बघा, पाणी आलेलं आहे. मम्मी, पटकन चल, भिजशील. भिजायला. आणि इकडे आता आम्ही पोहोचलेलो आहे.
बॉक्स आहे ते आपल्या गाड्यांवर आहे.
इकडे बैल आहेत.
आगरी कोळ्यांची ताकद, आपली आगरी कोळ्यांची एकता आणि आपल्या आगरी कोळ्यांचा हा पारंपरिक सण.
बघितल्यानंतर हे वाद्यवृंद, या आवाज, या घोषणा, हे सर्व बघितल्यानंतर एक एनर्जी तयार होते, ताकद मिळते आणि खरं तर अभिमानानं ऊर भरून येतो.
बैल वगैरे आहेत दर्पण. आणि अशा प्रकारे आपल्याला भेटलेले आहेत जुने मंडळी, एक दोन तीन सर्वच. आणि खूप दिवस भेटलो नाही.
लरलो ना आता.
हो, तू लरशील.
दिसतच नाही तो.
पैसे टाक पैसे, तवा लरणार नाही ते.
हो.
आ.
पैसे टाका, लरणार नाही. त्या साईड जायला लागेल मला. ओय ओवा.
हे पैसे टाक.
हा का?
पहिले पैसे टाक ना. हा?
ऍडव्हान्स मध्ये हॅपी बर्थडे पाहिजे.
हट पार्टी.
ऍडव्हान्स मध्ये पार्टी दे ना.
काय नाही, पार्टी बिटी नाही भेटत, पार्टी खोटी.
दे दे दे. ऍडव्हान्स मध्ये दे ना आम्हाला. ऍडव्हान्स मध्ये हॅपी बर्थडे बोलतो आम्ही.
बोलतच आहे पहिले.
नाही नाही, दे ना मग.
हे पैसे टाक. Happy birthday, happy birthday.
Happy birthday advance मध्ये. ओय, फोटो दे. फोटो तर का रे?
हे पैसे टाक, पैसे टाक रे, पैसे टाक, पैसे टाक,
ए, माझी ओवलाची थांब तू. ए, बस ना. काय चालू उठू उभी?
पैसे टाक पटकन.
हा मेंटल बोऱ्या.
31st, 31st नाही, रक्षाबंधन हा.
ए, दिवा विजला.
ए पटकन.
ते आधी करून देता.
नाही, नोट बघू कशी असते.
ए, माझे ए, भाऊ, बस आहे ना.
ए ए तिघा ना अर्धे अर्धे सांगले.
ऐ.
आपल्याला 500 रुपये भेटलेले आहेत.
दोन कर, दोन्ही सारखे अरे ठेव असे बी आरवे तिरवे होता ना त्या.
मस्त आपण पार्टी करू ते 500 रुपयाची.
नाही नाही, माझी सोराची नाही.
काय नाही,
काही नाही, माझी सोरणार नाही.
काय सुटेल माहित आहे का ती?
नाही सुटणार, नाही सुटणार.
बोलू बोलू.
हा, बोल बोल.
हा का नाही?
शी. माझी राखी नाही सोडणार तो म्हणून माझी.
500 रुपये आम्हाला भेटलेले आहेत. आता 500 रुपये घेऊन जाऊया डायरेक्ट धाब्यावर. तू येते का धाब्यावर?
चाललो आता.
काय?
आणि इकडे बघू शकता, हे इकडे बघ जरा, भींग माणसान. ड्रेस डिझायनर काय बोलतात? प्रेरणा. जर कोणाला ड्रेस शिवून पाहिजे असेल तर नक्की मेसेज करा, नक्की कॉल करा. ड्रेस डिझायनर निंगुदूत 500 रुपयाची बोली केलेली आहे.
हा, तू पार्टी देणार.
हाट.
समीर पार्टी देणार ऍडव्हान्स मध्ये.
चला. डन. खूप छान कपडे असतात, खूप छान. हे पाहुणे आलेले आहेत आणि
ट्रॅफिक मला जाम टाइम झाला.
वाजले बघ कधी.
मग आता काय करू?
तुझं इच्छा पुस्तक असं इच्छा मध्ये याद जेला वाटतं लय.
बायपास ट्रॅफिक.
क-
मुझसे जेवलो का? Look at this one. In butterfly.
शिवमालीचे कोण बांधेल?
This was butterfly. This was me.
Shivmali तिथं त्याचा काय इकडे यावी आणलेल्या आहेत राख्या. राख्या ठेव तिकडे, खायला दे.
ती कपडे कपडे दाखवशील.
बघू असं दाखव. ए, फ्रॉक दाखव ना.
या एक दोन आणले, दोन कोणला, त्याला एक, मला एक. हा.
बघू ना फ्रॉक कसा.
देव अक्काल दे.
ए, गप्प खायचा.
शिवमाली, ए शिवमाली, हा बघ कसा हा.
अरे ओकाला.
ब्लॉक नाही.
तो होत नाही, असते असते इकडे माहिती डिलीट करून परत जाणार.
तो मान घुमवायला लागला.
वरती चढते ना, लाव चावल टाक.
वा, चावलं.
ते तुला चॉकलेट बरोबर खाल.
नको नको, ओकल तू.
त्याची तब्येत बरोबर नाही.
ये आताला.
ये आता.
उजव्या.
उजवा का डावा?
डाव्या ये रे. हे बाबा.
तब्येत बरोबर आहे शिव, थांब. वा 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 वा. वा.
चल. आता काय डोक्यावर?
पाय पराव सांग ना.
हा हा, हा, चल.
चला.
समीर स्माइल.
हसा हे फोटो का टिकलं होतं ना त्यांचं? मग सत्यानाश करले यांनी माझा.
नको नको, फोटो काढ.
हा एक करले समीर एक.
अरे जे क्लिअर होता ते ऐकून घेतली नावाला.
नाही विदाउट याचं मस्त आहे बघ ती.
नाश्ता नाही पडतात.
रेशम की डोरी से. बघा इकडे.
हॅलो.
थांब ना.
उलटा आला.
हो, इथं काकाजी जाव येतच येत. तुम्ही एक काम करा, नाश्ता करून जाओ.
तुझ्या हातात ते दिवाळी गाणं करायला लागला.
हा, करून दे नाश्ता टाकायचा.
बस झाला जा.
काय?
दोन दोन वेळा हा.
शिव.
समीर हस र. मम्मीचा फोन आला. हॅलो, आज.
हा. यावेळी आहेत ना, देऊ का?
थांब आला.
दारू पिवायला बसले.
घे आता, बोल जे नको काय घे रे बाबा जे.
लगीन लगीन झाला या नाही.
हॅलो. काय? नाही नाही नाही.
लाईट सगळं चालू कर ना, आवडत तुमचं.
चालूच आहे.
यावं.
हो, तुम्ही पाठवला ना मावशी वाट बघते, आता पाठवेल.
हो, पार्टी द्यायला लागेल लग्न.
हो, बघायला बी येईल नाही. कवा?
काय माहिती मग.
स्पा बी गेले.
कोणी नाही करायचं म्हणा, स्मूथनिंग करायची जरा बघू. तेव्हा तरी वारलं तर वारलं. समीर कांदे बी केला का शेव?
शेव बी गेला, शेव बी दिला.
बायकोला माहित पडले की इंग्लिश येते का नाही येते.
आला आवरे चॅटिंग बी नाही केली तुला मला सांगतो.
हो, चॅटिंग काय बात करते? फोन बोलायचं आहे फोन.
माहित आहे.
उठ सूट फोन, उठ सूट फोन.
चॅटिंग बी गेले.
थांब, मी तिला इचरता.
यो खरवडा काही नाही के तू मग मध्ये.
आता लगीन झाले तरी आला.
हा, साला चलावले हो, चलावले मी याला
कोण?
सम्या.
पार्टी का देशील?
मला येशील तू बोलायला, मी वाट बघत काल
नो.
कवा?
काल नाही.
काल.
पोले गाव गेले?
काल नाही.
काल
फोन तर करायचा आहे नुसतो.
बघ, मोबाईल दे माझ्या हातात जरा.
नाही.
बाय फॅन बंद कर.
पैसे हे पैसे आहे ते सगळं.
बाय फॅन बंद कर.
आरती इजली नाही म्हणजे.
हा, मोजून टाकायला लागतील रे, मोजून टाकायला लागतील.
आ हा.
नाही, बेकून मापून सगळी
गौरी चावताना.
नाही.
नाही, पैसे टाकताना बी या फोटो करा का केला का? दोन कांदे गेले फुकाट.
विजय बिला बाकी मोठी टेकली.
अगदी मोठी नको लावू, उचलून लाव.
हा, ते कोलीवाड्यांना.
पण्या भेटलेला काल.
कुठं? हा.
गणेश घाटावर.
दात लाव.
पैसे टाक पहिले, त्यानंतर.
थांब ना, पैसे बिसे जाऊ.
टाक आता.
बघू बघू.
आपला म्हणून झाला लगेच.
हा, बाकी मोठी कंचा गाणी टाका.
फोटो कोण का?
त्याच्याच लावले ना का बरं दुसरा तिला लावला बाबा नको अशी बोललीस आवरे भांडते ती.
त्या दिवस लावले
कंचा गाणी लावशील सर?
यावर.
गाणी तरी कंचा लावता यावर. हा, यो यो गाणी बरोबर आहे.
टावेल दे. तुला देऊ का नको? दे ना चमचा मला पटकन. बघला. हे फॅन चालू करा आता, फॅन चालू करा.
ये घ्या ना, टाइमपास करू नका या काम आहे. बघ कधी फोन केलं तिने.
यो दिवस परत येईल.
जे बाबा का त्यांचा गाणी लावशील माहिती आहे? कभी खुशी कभी गम.
आता ते मोकळी बोलतो ते ना, ते त्याच पैसे दिले नसं बोलते.
ओके.
धर गं पाया पड माझी.
उलटी तुम्ही पाय बा.
बांटण या बघा कशा.
कसा भांडण बघा.
मला तर कुठं तरी ठेवले कोणीतरी. गौरव कोण नव्हता घरात.
बाबा बाबा.
व्यवहार चालले काही.
वाटत आल्या निस्स वाट.
वाट वाट.
निस्स वाट.
बारकीला बारक.
बाबा बाबा.